नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक पेड माँ के नाम, झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे ध्येय प्रत्येकानं पूर्ण करणं ही काळाची गरज आहे. बेसुमार वृक्षतोड होत असताना वृक्ष लागवडीकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत असलं तरी वन खाते आणि बोर्लीपंचतन ग्रामपंचायतीचे वृक्ष लागवडीसाठी एक पाऊल पुढे टाकल्याचं पाहायला मिळालं. याचाच आढावा घेतलाय बोर्लीपंचतन येथील आमच्या प्रतिनिधींनी. वनविभाग रोहा आणि बोर्लीपंचतन ग्रामपंचायतीच्या वतीने झाडे लावा आणि झाडे जगवा हा कार्यक्रम दिनांक तीन जुलै रोजी बोर्लीपंचतन स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड करून साकार करण्यात आला. बोर्लीपंचतन वन विभागाचे सुनील गुरव, दिघी वन विभागाचे समीर पवार, ग्रामसेवक शंकर मयेकर, सर्पमित्र वैभव कदम, संतोष कांबळे, शंकर गाणेकर, वनसमितीचे रमेश कांबळे, ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. बोर्लीपंचतन ग्रामस्थांनी पर्यावरणाच्या संवर्धनासाठी वृक्ष लागवड करावी यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात विविध प्रकारची रोपं विनामूल्य उपलब्ध असल्याचं ग्रामसेवक शंकर मयेकर यांनी सांगितलं. आता आपल्या सोबत आहेत वन विभागाचे अधिकारी सुनील गुरव आणि ग्रामसेवक शंकर मयेकर.
ग्रामपंचायत बोर्लीपंचतन आणि वनविभाग श्रीवर्धन यांच्यामार्फत आज एक मा एक पेड माँ के संग अ, माँ के नाम या अंतर्गत ग्रा ग्रामपंचायत हद्दीतील हिंदू स्मशानभूमी बोर्लीपंचतन येथे वृक्ष लागवड करण्यात आली. वन विभागामार्फत ग्रामपंचायतीला आपल्याकडे अ, चिंचेचे वृक्ष रोपं आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाची आवश्यकता आहे, अ, ज्यांना कोणा रोपं पाहिजे आहेत त्यांनी ग्रामपंचायतच्या ग- मधून अ, घेण्यात यावी ही सगळ्यांना वि- विनंती.